नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. Paithan Vidhansabha मतदारसंघात आज एक भूकंप घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अजितदादांना एक मोठा धक्का जो आहे हा देण्यात आलेला आहे. अजितदादांचे निकटवर्तीय म्हणून मानले जाणारे Datta Gorde, ज्यांना अजितदादांच्या गटाचे नेते देखील म्हटलं जातं Paithan मध्ये, त्यांनी आज शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत Datta Gorde स्वतः आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. मतदारसंघात आता त्यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने नेमकं काय बदल होणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गोर्डेजी, सर्वप्रथम स्वागत तुमचं mahatalks लाईव्हमध्ये. आज तुम्ही पक्षप्रवेश केलाय, याआधी देखील तुम्ही नगराध्यक्ष होतात, शिवसेनेकडूनच तुम्ही नगराध्यक्ष होतात, त्यानंतर तुम्ही भाजपमध्ये गेलात, त्यानंतर पक्षांमध्ये जे काही वाद झाले त्यानंतर भाजपमध्ये गेलात, त्यानंतर अजितदादांसोबत गेलात, आज पुन्हा तुम्ही उद्धव ठाकरेंच्या या शिवसेनेत आलेला आहात, काय प्रतिक्रिया पहिली?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी देतो की मी मूळचा शिवसैनिक आहे. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही त्यावेळेसचे शिवसैनिक आहोत. 2006 ते आजपर्यंत मी शिवसेनेच्या तिकिटावरच नगरसेवक आहे. त्या काळामध्ये मी उपनगराध्यक्ष होतो, नगराध्यक्ष होतो. परंतु मागील काळामध्ये 2019च्या अगोदर 2018मध्ये संदीपान भुमरेंना कुठंतरी भीती वाटायला लागली होती की Datta Gorde हे पुढे येण्याची शक्यता आहे विधानसभेसाठी. तर त्यांनी माझी आदरणीय उद्धव साहेबांच्या गैरसमज करून माझं पक्षात कुठलंही गैरकृत्य नसताना माझी हकालपट्टी केली. त्या दिवशी मी ठरवलं होतं की यांच्या विरोधामध्ये Vidhansabha लढायची आणि मी Vidhansabha त्यांच्या विरुद्ध 2019ची लढलोही. थोड्याफार फरकाने माझा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु ज्यावेळेस शिंदे साहेब आणि हे सगळे गद्दार फुटले, त्यात आमचा महागद्दार Paithan चा तो फुटला, त्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये त्यावेळेसपासूनच त्यांनी ते शिवसेनेत नसल्यामुळं मी मूळचा शिवसैनिक आहे, मी शिवसेनेतच प्रवेश करणार होतो. परंतु काही काळ मधला गेला. परंतु आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. निश्चितपणे 2024ला शिवसेनेचा आमदार त्या ठिकाणी राहील अशी ग्वाही मी या मातोश्रीच्या बाहेरून आपणास देतो. Sandipan Bhumre जे शिवसेनेच्या जीवावर आजपर्यंत 5 टर्म आमदार राहिले, त्यांना त्यांची लायकी येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये दिसेलच. कारण माझा अंदाज आहे 50,000 मताधिक्याने पराभव झाल्याशिवाय आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. 50,000 हा आकडा आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी जाहीर केला, तुम्ही 2024ला बघा, निश्चितपणे 50,000ने पराभव झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही Sandipan Bhumre.
अजितदादांशी तुमचं काही बोलणं झालंय का पक्ष सोडण्यापूर्वी? त्यांची त्यांच्याशी तुमची काय बातचीत झाली होती का हा पक्षप्रवेश करण्याआधी?
नाही, मी तसा मूळचा शिवसैनिकच आहे. अजितदादांनी त्या काळामध्ये माझा पक्ष, त्यावेळेस मी अपक्ष लढवण्याचं ठरवलं होतं 2019ची निवडणूक. परंतु आता विविध संघटनेच्या माध्यमातून सर्वे होतात. त्यावेळेस मला दादांनी सांगितलं, तुम्हाला आमच्याकडून आम्ही उमेदवारी देण्यासाठी सहमत आहोत, तुम्ही सहमत आहात का राष्ट्रवादीची उमेदवारी करण्यासाठी? तर मला संदीपान भुमरेंनी मला हकालपट्टी केल्यामुळं मला त्यांच्या शिवसेनेविषयी चीड नव्हती, परंतु संदीपान भुमरेंविषयी मनामध्ये चीड होती. त्यामुळं मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावर या ठिकाणी लढलो. आजही मी 4 वर्ष इमानियतबारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 2 गट पडलेले आणि आता जे मीडियाच्या माध्यमातून मला म्हटलं जातं मी अजितदादा गटाचा नेता आहे, परंतु मी राष्ट्रवादीचा नेता होतो. Vidhansabha मी लढलो, 70,000 मताधिक्य घेतलं. मी राष्ट्रवादीचा निश्चितपणे 4 वर्ष या ठिकाणी लग्न कार्यात नाही, वाढदिवसात कुठे बी राष्ट्रवादी गाणं वाजवलं डीजेवर. परंतु ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना भेटलो, पवार साहेबांनाही भेटलो, अजितदादांनाही भेटलो आणि मला सिम्बॉल त्यावेळेस मला अजितदादांनी उमेदवारी दिल्यामुळं मला अजितदादा सिम्बॉल आहे. गेल्या 4 महिन्यापासून मी कुठल्याही पक्षामध्ये सक्रिय नाही आहे. दत्ताभाऊ गोरडे मित्र मंडळाच्या बॅनरखाली मी काम करतोय, परंतु आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने मी परत एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
भाजपमध्ये जेव्हा तुम्ही प्रवेश केलेला होता तेव्हा रावसाहेब दानवे यांना तुम्ही आपलं समर्थन दिलं होतं, मात्र आता लोकसभेसाठी तुम्ही त्यांच्या विरोधात असणार आहेत. तुम्ही ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे, लोकसभेसाठी आता मग तुमची रणनीती कशी असेल एकंदरीत?
हे बघा, मी मूळचा शिवसैनिक आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेली सुद्धा पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो. त्यावेळेस सुद्धा मी भुमरेंच्या विरोधात अपक्ष उभा राहण्याचीच घोषणा केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीचे आमचे त्यावेळेसचे खासदार रावसाहेब पाटील दानवे हे मला म्हणे, तू भाजपमध्ये ये, मी तुला उमेदवारी देतो. मी त्यांना ज्यावेळेस भाजपमध्ये प्रवेश केला त्याच वेळेस सांगितलं होतं, दादा तुमची शिवसेना भाजप जर युती झाली तर मी संदीपान भुमरेंच्या विरोधात उभा राहणार आहे. त्यामुळं मी जे आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे संदीपान भुमरेंच्या विरोधात लढलो. युतीमध्ये शिवसेना भाजप युतीमध्ये रावसाहेब दानवे खासदार आहे आजपर्यंत शिवसेना भाजप युतीमध्ये, आणि मी शिवसेनेत होतो, माझ्या बूथवर कायम त्यांना लीड मिळालेली. आणि येणाऱ्या काळामध्ये आता शिवसेनेला भारतीय जनता पार्टीने फार मोठा धोका दिलेला आहे, आदरणीय पक्षप्रमुखांना खूप मोठा धोका दिलेला आहे. त्यामुळं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भारतीय जनता पार्टीला वेल मोठा केला त्या शिवसेनेवर ते आज मोठ्या प्रमाणात आघात करताय, त्यांचे लोक फोडताय. त्यामुळं आज तर Jalna Loksabha चा काही प्रश्नच नाही. तिथं जर शिवसेनेला, मला असं कळत आहे की शिवसेनेला ती जागा सुटलेली आणि शिवसेनेला जर निश्चितपणे जागा सुटली तर Paithan तालुक्यात निश्चितपणे शिवसेनेला लीड मिळेल Loksabha ला सुद्धा.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरेंनी नेमका काय कानमंत्र दिला आज?
नाही, Uddhav Thackeray साहेबांनी एकच सांगितलं की हा शिवसैनिकच होता, तत्कालीन आमदार शिवसेनेचे, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही हकालपट्टी समजा पक्षातून झाली होती. हा शिवसैनिकच आहे, याला पक्षामध्ये घेण्यास मला काही अडचण नाही आहे. हा, यांनी मी पक्षाशी गद्दारी केली असती तर माझा परत पक्षप्रवेश झालाच नसता. आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही 5 वर्षात मी काय जे भाषणं केले असतील, राजकीय असेल, इलेक्शनमधले असतील, शिवसेना पक्षावर बोललेलं एखादं भाषण मला मीडियावाल्यांनी दाखवा किंवा माझ्या विरोधकांनी दाखवा, जे म्हणतात यांनी 4 पक्ष बदलले. अरे बदलले कशासाठी? तर संदीपान भुमरेला गाडायसाठीच बदललेले आणि त्याला गाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आम्ही.
नक्कीच. तर ही थेट प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे दत्तात्रय गोर्डे यांची. त्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की जरी 4 पक्ष बदलले असले तरी ते थेट संदीपान भुमरे यांना गाडण्यासाठी बदललेले आहेत. आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. Uddhav Thackeray यांच्या समक्ष त्यांनी हा पक्षप्रवेश जो आहे तो केलेला आहे. बोलताना त्यांनी एक महत्त्वाचं विधान देखील केलेलं आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये 50,000च्या मताधिक्याने संदीपान भुमरे यांचा पराभव आम्ही करू अशी ग्वाही त्यांनी आता आपल्याशी बोलताना दिलेली आहे. दरम्यान असाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.